नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. शिक्षण संचालकाचे आदेश, करणार शाळा तपासणी, विभागीय पथक नियुक्त, तपासणी वेळापत्रक निर्धारित. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहेत, शिक्षण संचालकाचे आदेश, आता करणार शाळा तपासणी, विभागीय पथक नियुक्त, तर शाळा तपासणी वेळापत्रक निर्धारित. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज, शिक्षण संचालकाचे आदेश निर्गमित, आता करणार शाळा तपासणी, शाळा तपासणी निर्धारित वेळापत्रक निश्चित. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. पुणे योजना शिक्षण संचालनालय मार्फत राबवण्यात येणाऱ्या साक्षरता वर्गाची तपासणी राज्यस्तरावरून निर्धारित करण्यात येणार आहेत आणि करण्यात येणार आहे. यासाठी अधिकाऱ्यांच्याही नियुक्ती करण्यात आल्या असून शाळा तपासणीचे वेळापत्रकही ठरवण्यात आले आहे. साक्षरता वर्गाची राज्यस्तरावरून तपासणी होणार, अधिकारी शाळांची तपासणी करणार. भेटी दरम्यान संबंधित शाळेत अधिकारी, योजना शिक्षण अधिकारी, योजना कार्यालय, गट शिक्षण अधिकारी कार्यालय, शाळा तसेच उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत सुरू असलेले वर्ग यांना भेटी देऊन साक्षर व स्वयंसेवक यांच्याशी चर्चा करतील. शाळांमधून विविध शासकीय योजनेची सुरू असलेली तपासणीची अंमलबजावणी पाहणी करून माहिती घेतील आणि त्याप्रमाणे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा संस्था शाळांना भेटी देऊन तेथे सुरू असलेल्या विविध शासकीय योजनेची अंमलबजावणीची पाहणी करण्यात येणार आहे, असे संपूर्ण माहिती शासनाकडून प्राप्त झाली आहे. म्हणून योजना शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी हे जाहीर केले आहे की दिनांक 5 ते 26 डिसेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील सर्व सहाही विभागामध्ये शाळा तपासणी करण्यात येणार आहेत आणि जे विभाग आहेत त्यामध्ये कोल्हापूर, पुणे, लातूर, नाशिक, मुंबई, अमरावती, नागपूर या विभागांना भेटी देणार आहेत व भेटी अंती शाळेची तपासणी करणार आहे. अन्य अधिकारी यांचीही विभागनीय 2 ते 13 डिसेंबर या दरम्यान शाळा तपासणी करणार आहेत आणि म्हणून आपणास हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for this video. Best of luck for your future life.